श्री चतुरबाई श्राविका शाळेत शासन परिपत्रकानुसार सप्ताह योजनेअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आलं.
श्री चतुरबाई श्राविका शाळेत शासन परिपत्रकानुसार शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिल्पकाम, मातीकाम, पारंपरिक वेशभूषा, सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, डिजिटल दिवस, क्राफ्ट आदी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सातव्या दिवशी याचा समारोप शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या एकूण 700 विद्यार्थ्यांना शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक समिती यांच्या सहयोगानं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सर्व मुलांचं औक्षण करण्यात आलं. स्नेहभोजनात शाळेकडून सर्व विद्यार्थ्यांना पोषक आहार देण्यात आला. या सर्व नियोजनाबद्दल शाळेचे विश्वस्त हर्षवर्धन शहा, अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, अतुल शहा, वरिष्ठ दीप्ती शहा, CEO Devai Shah यांनी मुख्याध्यापिका राखी देशमाने आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं.